बालेवाडी पुणे येथे झालेल्या एकाहत्तराव्या राज्यस्तरीय महिला निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये उपविजेत्या ठरलेल्या रत्नागिरी जिल्हा कबड्डी संघामध्ये प्रतिनिधित्व केलेल्या खेडच्या कुमारी समरीन बुरोंडकर, तसनीम बुरोंडकर, प्रतीक्षा चाळके, सुप्रिया थोरे व प्रतीक्षा चव्हाण यांचा सत्कार राजवैभव पतसंस्था मर्यादित खेड यांच्या वतीने नुकताच करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष वैभव खेडेकर, उपाध्यक्ष भालचंद्र साळवी, संचालक सुरेश खेडेकर, निलेश ओतारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी या सर्वांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छाही देण्यात आल्या.